सध्या भारत लोटस चक्रव्यूहात अडकलाय अशा शब्दात राहुल गांधींनी भाजपवर जोरदार हल्ला केलाय. या बातमीसह सिंधुदुर्गच्या जंगलात साखळदंडात सापडलेल्या अमेरिकन महिलेचं पुढे काय झालं हे आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. तसंच कोरोनिल हे कोरोनावरलं औषध असल्याचा दावा करणाऱ्या बाबा रामदेव यांना पुन्हा एकदा झटका बसलाय. तर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी आजचा दिवस कसा असेल यासह अश्विनी भावेंनी हळद रुसली कुंकू हसलं या सिनेमाचा एक भन्नाट किस्सा सांगितलाय. या बातम्यांचा आढावा आपण आजच्या पॉडकास्टमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तीस जुलै, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राहुल गांधींनी लोकसभेत भाजपवर केलेल्या कडवट टीकेची. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केंद्रीय अर्थसंकल्पावरनं केंद्र सरकार आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यावर सोमवारी हल्लाबोल केलाय. भाजपवर टीका करताना लोटस चक्रव्यूह असा त्यांनी उल्लेख केला. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आधुनिक चक्रव्यूहात सध्या देश अडकलेला आहे असं त्यांनी म्हटलंय. एकविसाव्या शतकात एक नवं चक्रव्यूह तयार झालं. या चक्रव्यूहाचं चिन्ह पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या छातीवर लावून फिरत असतात. या चक्रव्यूहामागं तीन शक्ती आहेत. पहिली म्हणजे एकाधिकारशाही, ज्या अंतर्गत केवळ दोनच लोकांना भारतात सर्व काही करण्याची परवानगी आहे. त्यातला एक भाग हा आर्थिक शक्ती आहे आणि दुसरा भाग सरकारी तपास यंत्रणा असं गांधींनी म्हटलंय. तर तिसरा भाग हा राजकीय शक्ती असल्याचंही राहुल गांधी म्हणाले. यंदाच्या अर्थसंकल्पात छोट्या व्यापाऱ्यांना सर्वाधिक फटका बसलेल्या टॅक्स टेररिझमवर भाष्य करण्यात आलेलं नाहीये. नोटाबंदी, जीएसटी हा टॅक्स टेररिझम भारताच्या व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरवतोय. या चक्रव्यूहानं कमळाचा आकार घेतलेला आहे. तरुण इथं अग्निवीर नावाच्या चक्रव्यूहात अडकले आहेत, कारण अर्थसंकल्पात अग्निवीर आणि पेन्शनसाठी कुठलीही तरतूद करण्यात आलेली नाहीये. नीट पेपर लीकच्या मुद्द्याचाही यात समावेश नाहीये. शिक्षणासाठीचा अर्थसंकल्पातला वाटा हा गेल्या वीस वर्षातला सर्वाधिक कमी आहे, जो जीडीपीच्या केवळ दोन पूर्णांक पाच टक्के इतकाच आहे. अशा शब्दांमध्ये राहुल गांधींनी लोकसभेत सरकारचा समाचार घेतलाय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे सिंधुदुर्गच्या जंगलात साखळदंडात आढळलेल्या एका अमेरिकन महिलेबाबतची. या विचित्र घटनेला विविध कंगोरे आहेत, कारण ही महिला अमेरिकन नसून गेल्या दहा वर्षांपासून तमिळनाडूमध्ये राहत होती. हे नेमकं प्रकरण तरी काय आहे? या महिलेचं पुढे काय झालंय? ऐकूयात सिंधुदुर्ग सकाळचे प्रिन्सिपल कॉरेस्पॉन्डंट शिवप्रसाद देसाई यांच्याकडनं.
गोव्याच्या सीमेपासून जवळ असलेल्या बांदाजवळील सोनुर्ली आणि रोणापाल या दोन गावांच्या सीमेवरील जंगलात लोखंडी साखळदंडात बांधलेल्या अवस्थेत अमेरिकन महिला सापडल्याने खळबळ उडाली होती. आता या ही महिला तेथे कशी पोहोचली, या प्रकरणात कोणाचा हात आहे, या संदर्भातल्या तपासाला वेग आलेला आहे. त्या महिलेकडे जे टॅब आणि मोबाईल होता तो सायबर सेलकडे पोलिसांनी अधिक तपासासाठी पाठवला असला तरी त्याचा आज तरी रिपोर्ट मिळाला नव्हता. पण ती महिला म्हणजे संबंधित जंगलमय भागात पोहोचली कशी याचा तपास करण्याकडे आज पोलिसांनी फोकस केला. त्या दृष्टीने मडुरा हे रेल्वे स्थानक त्याच्या जवळ आहे, तर तिथे जाऊन स्थानिकांना विचारून काय त्यात त्या महिलेला कोणी पाहिलं का या संदर्भातली माहिती पोलीस आज घेत होते. त्याच्याशिवाय मडुरा रेल्वे स्थानकाच्या सी सी टी व्हीचे फुटेज मिळवण्याच्या दृष्टीने त्यांनी आवश्यक प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. संबंधित महिलेला गोव्यातल्या गोमॅको रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं असून तिची प्रकृती स्थिर आहे आणि बांदा पोलीस तिच्या जबाबासाठी प्रयत्न करत आहेत. ती महिला साधारण दहा वर्षापूर्वी भारतात आल्याचं पुढे आलेलं आहे आणि ती उच्च शिक्षित आहे. योगाचं तिने शिक्षण घेतलं होतं आणि ती भारतात तामिळनाडूमध्ये स्थिरावली होती. तर ता तामिळनाडूत नेमकी ते काय पोझिशन आहे हे चेक करण्यासाठी स्थानिक गुन्हा अन्वेषण आणि बांदा पोलीस यांचं एक पथक कालच रवाना झालेलं आहे, पण त्यांच्याकडून अद्याप काही अधिक माहिती मिळालेली नाही आहे. या संदर्भातला तपास सुरू आहे. गोव्यातसुद्धा काही अमेरिकन लोक पर्यटक आहेत, तर त्यांच्याकडून तिच्या संदर्भात काय माहिती मिळते का हेही पोलीस तपासत आहेत.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पतंजली आयुर्वेदचे बाबा रामदेव यांना बसलेल्या नव्या झटक्याची. कोरोनिल हे कोरोना आजार बरं करणारं औषध असल्याचा दावा योग गुरु बाबा रामदेव यांनी केला होता. तसंच ॲलोपॅथी औषधांमुळेच कोरोनामध्ये मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला होता. या विरोधात I M A या डॉक्टरांच्या संघटनेनं दिल्ली हायकोर्टात धाव घेतली होती. यावर सोमवारी सुनावणी पार पडली. यावेळी हायकोर्टानं रामदेव यांना झटका देत हा दावा त्यांनी मागे घ्यावा असे आदेश दिले आहेत. कोरोनामुळे होणाऱ्या मृत्यूंसाठी ॲलोपॅथी औषधांना दोषी ठरवल्याचा दावा तसंच कोरोनिल हे कोरोनावरलं प्रभावी औषध असल्याचा केलेला दावा मागे घ्यावा, यासोबतच सोशल मीडियावर याबाबत केलेले ट्विट सुद्धा तीन दिवसात डिलीट करावेत असे निर्देश हायकोर्टानं दिले आहेत. बाबा रामदेव तसेच त्यांचे सहकारी आचार्य बाळकृष्ण आणि कंपनी पतंजली आयुर्वेद यांच्या विरोधात डॉक्टरांच्या संघटनेनं याचिका दाखल केली होती. रामदेव यांच्याकडनं कोरोनिल या औषधीची विक्री वाढवण्याचा हा चुकीचा अजेंडा राबवला गेला. त्यानुसार कोरोनिल हे कोरोना महामारीवरलं एक प्रभावी औषध असल्याचा दावा करण्यात आला होता, असा आरोप या याचिकेत करण्यात आला आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रतेप्रकरणी. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निर्णयाविरोधातल्या याचिकांवर तीन सप्टेंबरला सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. सध्या ही दोन्ही प्रकरणं सरन्यायाधीशांच्या पीठापुढे प्रलंबित आहेत. त्यावर एकापाठोपाठ एक सुनावणी होईल असं सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी सांगितलंय. आजच्या सुनावणीत अजित पवारांसह पक्षाच्या एक्केचाळीस आमदारांना कोर्टानं नोटीस बजावली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे कोलकातातल्या एका एकशे बावीस वर्ष जुन्या बेकरीची. नहूम या बेकरीनं आपल्या खाद्यपदार्थांच्या मेनूमधनं चिकनचे पदार्थ बंद करण्याचा निर्णय घेतलाय. कत्तलीसाठी जीव धर्माच्या विशिष्ट मानकांची पूर्तता करणाऱ्या कुक्कुटपालन केंद्रातनं मांस मिळवण्यास अडचणी येत असल्याचं कारण या बेकरीच्या ज्यू मालकानं दिलंय. कोशेर चिकन मिळण्यात येणाऱ्या अडचणींमुळे हे पॅटीस न बनवण्याचा निर्णय नहूम बेकरीनं घेतलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे पॅरिस ऑलिम्पिकची. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी गेले तीन दिवस संमिश्रित ठरले आहेत. मनू भाकर वैयक्तिक पदक जिंकल्यानंतर आता आणखी एका पदकाचं स्वप्न भारताला दिसतंय. आज कोणकोणत्या क्रीडा प्रकारात भारतीय खेळाडू खेळणार आहेत जाणून घेऊयात प्रणालीकडनं.
पॅरिस ऑलिम्पिक सध्या तरी भारतासाठी संमिश्रच ठरताना दिसतंय. सोमवारच्या कामगिरीबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर दोन आनंदाच्या बातम्या भारताला मिळाल्या. ते म्हणजे दहा मीटर एअर पिस्तूल मिक्स टीम प्रकारात मनू भाकर आणि सरबजोत सिंग ब्रॉन्झ मेडलच्या मॅचसाठी पात्र ठरले. आता आज त्यांची कोरिया विरुद्ध लढत होणार आहे. आणि दुसरी बातमी म्हणजे चिराग आणि सात्विक यांची जोडी बॅडमिंटनमध्ये क्वार्टर फायनलला गेली आहे. हॉकी संघानेही अर्जेंटिनाला बरोबरीत रोखलंय. आणि आता आजच्या सामन्यांबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर मनू भाकर आणि सरबजोत यांची जोडी आज भारताला दुसरं मेडल जिंकून देणार आहे का हे पाहावं लागणार आहे. याशिवाय आज नेमबाजी ट्रॅप प्रकारातील क्वालिफायर्स आणि फायनल्सही होणार आहे, त्यामुळे त्यातही भारताला मेडल मिळणार का हे बघावं लागणार आहे. या प्रकारात तीन भारताचे नेमबाज उतरणार आहेत. रोईंगमध्ये बलराज पनवरची क्वार्टर फायनल आज होणार आहे. याशिवाय सांघिक पदक जिंकण्यात भारताच्या तिरंदाजांना अपयश आलं होतं, पण आजपासून त्यांचे वैयक्तिक राऊंड चालू होणार आहेत, त्यामुळे त्यात ते खेळताना दिसणार आहेत. भारताच्या हॉकी संघाचाही आज आयर्लंड विरुद्ध सामना होणार आहे. हा सामना जर भारतानं जिंकला तर पुढच्या फेरीत जाण्याच्या आशा आणखीन भक्कम होणार आहेत. बॅडमिंटनमध्ये आज सात्विक चिरागचा सामना होणार आहे आणि त्याचबरोबर अश्विनी आणि तनिषा दोघींनाही पहिल्या दोन्ही सामन्यात पराभव स्वीकारावा लागला होता, त्यामुळे आता तिसऱ्या सामन्यात ते विजय मिळवतात का हे बघावं लागेल. याशिवाय बॉक्सिंगमध्ये आज अमित पांघल आणि प्रीती पवार रिंगणात असणार आहेत. एकूणच चौथ्या दिवशी भारताच्या पदकांमध्ये भर पडणार आहे का हे पाहावे लागेल.
पॉडकास्टची सातवी बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. अभिनेत्री अश्विनी भावेंनी एका सिनेमाचा भन्नाट किस्सा सांगितलाय. निळू फुलेंची यातली भूमिका महत्वाची होती. ग्रामीण भागात शूटिंगच्या ठिकाणी राहायची जागा व्यवस्थित नव्हती, त्यामुळे दिग्दर्शकाला त्यांनी आपण इथं राहणार नाही असं तावातावानं सांगितलं होतं. पण समोरून निळू फुले आले आणि ते म्हणाले, जाऊ दे ना अश्विनी, चांगला माणूस आहे, चांगला पिक्चर करायचा प्रयत्न करतोय, करून टाकूया. त्यांच्या या विश्वासामुळे मी थांबले आणि तो चित्रपट होता हळद रुसली कुंकू हसलं. ज्या चित्रपटासाठी मला अर्धा महाराष्ट्र ओळखतो तो निळूभाऊंमुळेच झाला, असं त्यांनी म्हटलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.